अरे सर्व जाती धर्माचा महात्माचा मला पाठिंबा आहे, जे देव देवता आहे मला त्यांचा पाठिंबा आहे, सगळ्यात भंतीजींचा मला पाठिंबा आहे, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलाना यांनी मला परवा पाठिंबा जाहीर केला. आणि पाठिंबा जाहीर केला म्हणजे अब्दुल सत्तार तर त्यांनी सगळे बघितलं की हा माणूस हिंदूला तर त्रास देतो पण मुस्लिमला पण त्रास देण्याचं काम यांना सुरू केलं. पण त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर त्यांना एक व्हिडिओ केला, मुस्लिम समाजाचे लोक बसलेले इथं, तुम्ही ते व्हिडिओ ऐका की त्यांच्या मौलानाला असं म्हणतो की मी यांना ओळखतच नाही. म्हणजे सामान्य तो म्हणतो की मी सामान्याच्या सामान्याच्या सामान्य माणसाला ओळखतो, माझं असं आहे माझं तसं आहे. आणि ज्यांचं जगात नाव आहे, त्यांचं आपल्या देशात नाव आहे, त्या धर्मगुरूला म्हणतो मी ओळखतच नाही. आणि पुन्हा काय म्हणतो की हा माणूसच मॅनेज झाला म्हणतो सुरेश बनकरला. अरे मला इथं डिझेल टाकायला पैसे नाही, त्याला कोणी मॅनेज करतील? आणि धर्मगुरूवर आरोप करू लागला, एखाद्या महाराजावर आरोप करू लागला, आपल्या दोन लाख महाराज फिरत्या, हे करता ते करता, म्हणजे धर्मगुरूवर आरोप, मौलानावर आरोप करू लागला आणि महाराजावर आरोप केला. तुम्हाला ते व्हिडिओ ऐका परत लक्षात येईल. म्हणजे इतका मस्ती आलेला आमदार मी पूर्ण देशात कधी पाहिला नाही, कोणाचाच नाही तो. त्याच्यामुळे आपल्याला विचार करण्याची आता आवश्यकता आहे. आता तुम्हाला सांगा की त्या संभाजीनगर जळगाव रोडवर आपल्या त्या कार्यालयाच्या आजूबाजूला भिंती बांधल्या. तिथं व्यापारी होता, हे म्हणजे व्यापाऱ्याला जीव लावणार आहे, व्यापाऱ्याला त्रास होणार नाही. त्यावेळेचे भाषण यांचे सर्व जाती धर्माला पंथाला मी सोबत घेऊन काम करणार, कोणत्या जाती धर्माला त्रास होणार नाही, असे त्याचे लंबे चटके भाषण. आणि तिथं तिथं भीत बांधली आणि त्या भीतीला आम्ही विरोध केला की बाबा व्यापाऱ्याच्या घरासमोर, आता हे व्यापारी बाजारपेठ आहे तुमचं इथलं, आणि ग्रामपंचायत अशी भीत बांधली, त्याचं काय होईल हो? काय होईल यांचं? त्यांचे धंदे पण पडले आणि त्यांना आम्ही विरोध केला की भिंत बांधू नका. आता त्यांना विचार केला की आता आपण निवडून येत नाही, मग पंचवीस राष्ट्रपुरुषाचे का पंधरा ते आपले जे महात्मे त्यांचे पुतळे बांधायचं काम त्यांनी परवानगी घेतली आचारसंहितेच्या एक दिवस अगोदर, लोकांना सांगण्यासाठी, सगळं जाती धर्माला सांगण्यासाठी, हे पहा मी तुमच्या याचा पुतळा बांधू लागलो, हे पहा मी यांच्या पुतळा बांधू लागलो, हा मी यांचा पुतळा बांधू लागलो. आमचा भिंतीला विरोध होता, पण त्यांनी एक पत्रक काढलं की बाबा वाल्मिक ऋषीच्या पुतळ्याला माझा विरोध आहे, माझा महात्मा फुले यांच्या पुतळ्याला विरोध आहे, माझा क्रांतीसूर्य महाराणा प्रताप चौधरी यांच्या पुतळ्याला विरोध आहे, असं पत्रक काढलं, प्रत्येक समाजात नेलं. मी देवाची शपथ घेऊन सांगतो, हनुमानाची शपथ घेऊन सांगतो, माझा पुतळ्याला विरोध नाही, माझा त्या भीतीला विरोध आहे. त्यांना या समोरासमोर बोलाव की बाबा माझा विरोध कशाला आहे, पण आता जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम यो अब्दुल सत्तार करू लागला.
जाती धर्मात जात त्यांचे चेले चमचे येतात, लोकांना पोलचीट देतात, सांगतात आणि म्हणतात की सुरेश बनकर आपल्या महात्माला विरोध करू लागला, आपल्या पुतळ्याला विरोध करू लागला. अरे बाबा, महाराणा प्रतापा चौकचा पुतळा तर त्या लोकांनी तिथं मागणी केली, त्याच्या काट्याजवळ तिथं शेताजवळ तिथं बांधू लागला. राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर भराडी चौकात त्या लोकांनी मागणी केली, त्याची स्वतःची जागा असल्यामुळे तिथं नाही बांधत. आणि.